मरीमाता मंदिराजवळील दीडशे वर्ष जुने वडाचे झाड कोसळले, मोठा अनर्थ टळला. तळोदा तालुक्यातील चिनोदा गावात सोमवारी दिनांक सत्तावीस रोजी रात्री सुमारे नऊ ते दहा वाजच्या दरम्यान मरीमाता मंदिराजवळील सुमारे दीडशे वर्ष जुने वडाचे भले मोठे झाड अचानक कोसळले. सुदैवाने ही घटना रात्री उशिरा घडल्याने मोठा अनर्थ टळला. मागील दोन तीन दिवसांपासून चिनोदा परिसरात अवकाळी पावसाचे जोरदार आगमन झाले होते. त्या पावसातही जुने वडाचे झाड भक्कम उभे होते. मात्र सोमवारी रात्री कोणत्याही वाऱ्याशिवाय झाड अचानक कोसळले. या रस्त्यावर दिवसभर मोठ्या प्रमाणात वाहनांची व पादचाऱ्यांची वर्दळ असते. यामुळे ही घटना दिवसाच्या वेळी घडली असती तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. झाड कोसळताच आवाज इतका मोठा होता की परिसरातील नागरिक घराबाहेर धावत आले. त्यांनी पाहिले असता वडाचे विशाल झाड मरीमाता मंदिरासमोर उभे असलेल्या जेसीबी मशीनवर कोसळलेले दिसून आले. झाडामुळे जेसीबीला किरकोळ नुकसान झाले असले तरी कोणतीही जीवितहानी झाली नाही.